नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेतीतंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी साली फुले विश्वास हे हरभरा वाण प्रसारित केले. आज आपण फुले विश्वास या वाणाबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे वाण प्रामुख्याने महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, पश्चिम बंगाल, ओरिसा व बिहार या राज्यांसाठी प्रसारित करण्यात आलेले हरभरा वाण आहे. फुले विश्वास हे वाण एकशे पंधरा ते एकशे दि वीस दिवसांत परिपक्व होऊन काढणीसाठी येते. मध्यम ते भारी काळ्या जमिनीत पंचेचाळीस ते साठ सेंटीमीटर खोली असणाऱ्या जमिनीत या हरभरा वाणाची लागवड आपण करू शकतात. पेरणीसाठी आपल्याला पस्तीस ते चाळीस किलो बियाणे प्रति एकर लागते. हे वाण सिंचन आणि खतांना चांगल्या प्रकारे प्रतिसाद देते. तसेच या वाणाचा हरभरा हा मोठ्या आकाराचा असतो. शेतकरी मित्रांनो, जिरायत क्षेत्रासाठी दहा क्विंटल प्रति एकर व बागायत लागवड केल्यास सरासरी चोवीस क्विंटल प्रति एकर उत्पन्न फुले विश्वास या वाणातून मिळते. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे फुले विश्वास हे वाण चांगले उत्पन्न देणारे वाण आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, पी जी आर किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे फुले विश्वास हा हरभरा जास्त उत्पादन देणारे वाण आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेतीतंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.